माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी घेतली महादेव कोगनुरे यांची निवासस्थानी भेट. प्रचार कार्याला ब्रेक लागताच गुप्त गाठीभेटीला आला वेग. सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचार संपायला अवघे काही तास शिल्लक असताना आता राजकीय नेत्यांची लगबग पाहायला मिळत आहे. कारण लोकसभा निवडणूक प्रचाराला ब्रेक लागताच आता राजकीय नेत्यांच्या गाठीभेटीला वेग येणार आहे. याचाच भाग म्हणून बुधवार दिनांक 1 मे रोजी रात्री माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि कर्नाटक उमराणीचे महादेव सावकार बहिरगुंडे यांनी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेऊन गुप्त बैठक पार पाडल्याचे सांगण्यात येत आहे. आता नेमके महादेव कोगनुरे हे काय भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. कारण मागील काही दिवसांपूर्वीच सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी महादेव कोगनुरे यांची भेट घेतली होती. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील महादेव कोगनुरे यांची भेट घेत बंद दाराआड राजकीय चर्चा झाल्याचे सांगण्यात येत होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा सुशीलकुमार शिंदे व महादेव सावकार भैरगुंडे तसेच एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्यात बुधवारी रात्री महादेव कोगनुरे यांच्या निवासस्थानी गुप्त राजकीय बैठक झाल्याचे सांगण्यात येत आहे. आता महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी लागोपाठ महादेव कोगनुरे यांची गुप्त भेट घेत लोकसभा निवडणुकीत मतदान करण्यासाठी गळ घातल्याचे सांगण्यात येत आहे. सध्या तरी महादेव कोगनुरे हे राजकीय संकटात सापडल्याचे बोलले जात आहे. आता महादेव कोगनुरे हे काय भूमिका घेणार हे येत्या 2 दिवसातच चित्र स्पष्ट होणार आहे. महादेव कोगनुरे भाजपत जाणार की काँग्रेसला मदत करणार याची उत्सुकता मात्र एमके फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना लागून राहिली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.